महायुतीमध्ये Nashik च्या जागेचा तिढा अजूनही कायम आहे आणि यावरून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री Chhagan Bhujbal यांनी महायुतीलाच खोचक टोला लगावलाय. तसंच मी घाबरून उमेदवारी मागे घेतली नाही, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय.
मी माघार घेतली किंवा माझं जे आहे अनाऊन्समेंट करायला एवढी वेळ लागला. मला असं वाटलं की हे काही बरोबर नाही. माझ्यामुळे जर कोणाची काही अडचण होत असेल पक्षापक्षांमध्ये किंवा कोणा इच्छुक लोकांची, त्याच्यामुळे जर अडलं असेल तर मी दूर होतो. लवकरात लवकर तुम्ही निर्णय घ्या. काय घाबरणं तर काय, मी एवढी मोठी झाली OBC आणि ती लढाई झाली, त्या लढाईत नाही घाबरलो तर आता काय घाबरतो मी. आणि अनेक वेळा माझ्यावर हल्ले झाले, मी नाही घाबरलो. किती वेळा किती शिव्या आणि किती दादागिरी आणि किती काय, तर आयुष्यात असं कधीच मी घाबरलेलो नाही. आता मी तर सांगितलं होतं 20 मेपर्यंत तरी जाहीर करा म्हणून. आता फॉर्म अर्ज भरायला सुरुवात झाली, होईल आता. आता मला वाटतं माझ्यामुळे अडलं असेल म्हणून मी दूर झालो. आता तरी लवकर निर्णय होईल आणि तो निर्णय झाल्यानंतर आम्ही सगळे एकजुटीनं कामाला लागू. आणि मला असं वाटतं की आम्ही निश्चितपणे Nashik जिल्ह्यातील दोन्ही जागा ज्या आहेत निश्चितपणे आम्ही निवडून आणू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.